नमस्कार, आज आपण मिनी पॅनकेक बनवणार आहोत आणि तेही वेगवेगळ्या भाज्या घालून करणार आहोत. तर आता सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा संध्याकाळच्या भा छोट्या नाश्त्यासाठी हे अतिशय उत्तम पर्याय आहे. तर चला आता आपण मिनी पॅनकेक कसे बनवायचे ते बघूया. आता आपल्याला जे पॅनकेक बनवायचे आहे ना त्याच्यासाठी वेगवेगळ्या भाज्या घालून केलेलं, त्याच्यासाठी ही कोबी घेतलेली आहे थोडी, ही सिमला मिरची घेतलेली आहे कापून, सगळे उभं करून घेतलेले आहे मी. हे गाजर घेतले उभं कापून, ही मटार घेतलेले आहेत दाणे थोडेसे असे क्रश करून घेतलेले आहेत, आणि हा कांदा घेतला आहे अर्धा असा उभा करून, आणि ही कोथिंबीर आहे आणि ही मिरची घेतलेली आहे मी. तर चला आता आपण हे मिक्स करायला घेऊया. कोबी टाकून घेते, ह्या सगळ्या भाज्या टाकून घेते. आता तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही टाकू शकता कुठल्याही. आता ही कोथिंबीर टाकली आणि ही मिरची टाकली. तुम्ही या मिरचीच्या जागेवर काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेते मी, आणि याला थोडं आता हे मीठ टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं पाणी सुटतं याला. आता हे मिक्स झाले. ह्याच्यामध्ये आता आपण मॅगी मसाला टाकूया. आता तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तर घाला, नाहीतर मग चाट मसाला घातला तरी चालू शकतो, त्यांनी चांगली टेस्ट येते. आणि थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, आता हे मी चार चमचे तांदळाचं पीठ घेतले, हे यात घालूया आपण. पहिला आधी तीन चमचेच घालूया आणि त्याच्यानंतर बेसनचं पीठ घालूया आपण. आता एक, दोन आणि तीन चमचे, आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं, एक दोन चमचे, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मी मिक्स केलं, ह्याच्यामध्ये एक चमचा आणखी बेसन पीठ घालून घेते आणि हे उरलेलं कॉर्नफ्लॉवर घालून, कॉर्नफ्लॉवर नाही तांदळाचं पीठ, आणि मिक्स करून घेते. हे बघा आता आपलं चांगलं व्यवस्थित मिक्स झालं. आता आपली मुलं ही भाज्या खात नाहीत ना, त्याच्यामुळे हे एक उत्तम पर्याय आहे. तोंड लावणीसाठी सुद्धा जेवणाबरोबर चांगलं आहे आणि असंच तुम्ही स्नॅक्स म्हणून दिलात तरी पण चांगलं आहे. आता माझं झालंय, आता आपण पॅनकेक करायला सुरुवात करूया. आता मी तवा ठेवलेला आहे फ्राय पॅन, आणि याच्यावर तेल घालून घेते आणि एकदम मीडियम गॅसवरच करायचं आपल्याला.
आणि छोटे छोटे असे काढून घ्यायचे आपण. तुम्हाला मोठे जमत असतील तर मोठे करायचे. हे बघा, आता छोटे छोटे मी टाकलेले आहेत आणि गॅस मिडियमच ठेवायचा. आता याच्यावर थोडं आपण तेल टाकून घेऊया. अतिशय छान लागतं हे, तुम्ही करून बघा. आता दोन तीन मिनटं आपण याला चांगलं भाजून घेऊया. चला, आता दोन मिनटं झालेली आहेत आणि आता हे उलटं करून घेऊया. आता हे बघा किती छान होत असतं, एकदम क्रिस्पी, कारण आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे होत असते, तांदळाच्या पिठामुळे. मस्त. आता हे दोन परत मिनटं आपण फ्राय करून घेऊया, दोन मिनटं. आता मुलांना काय गरमागरम हे जर मिळालं ना, एकतर मुलं भाज्या खात नाहीत आणि हे जर असं जर मिळालं ना तर मुलं आवडीने खातील. अशी ही रेसिपी आणि घरच्या साहित्यात आहे, आपल्याला कुठलाच खर्च याच्यामध्ये लागत नाही. आता माझं झालंय, आता मी हे उतरवून घेते. आता हे दुसरेही मी काढून घेतले, हे बघा आता झाले माझे. आता माझं झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद केलाय आणि आता हे सर्व करून घेते मी. किती छान दिसतात बघा मिनी पॅनकेक. आज मी तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या घालून केलेले हे मिनी पॅनकेक करून दाखवलेले आहेत. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.